कोल्हापूर सोलापूर असेल, सातारा, सांगली, पुणे सर्व राष्ट्रीय महामार्गांचे अक्षरशः चाळण झाले आणि जीव मुठीत घेऊन प्रवास करणाऱ्या लोकांना टोलचा मार मात्र मुकाट्यानं सहन करावा लागत आहे. हे या राज्याचं दुर्दैव आहे. कालपासून या मागणीसाठी आमच्या अनेक काँग्रेसच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे आणि राष्ट्रीय महामार्ग मुंबई बेंगळुरू तर विस्तारीकरणाचा पत्ता नाही. त्या रस्त्यामध्ये खड्डे इतके मोठे मोठे आहेत की कधी जीव जाईल लोकांना तशी शाश्वती राहिली नाही. आणि म्हणून काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी जे आंदोलन सुरू केलेलं आहे की आता टोल हवा कशाला, टोलची गरज काय, ज्यावेळेस रस्ते सुरळीत नाही, रस्ते सुरक्षित नाही, रस्त्यातून प्रवास करणं हा जीवघेणा झालेला आहे आणि सर्व कामं रेंगाळले असताना टोल वसुलीचं काम सरकार बिनधास्तपणे करतोय.